यू कॅन हील युवर लाईफ, तुमचे जगणे तुमच्या हाती, बाय लुईस एल हे. भाग दोन. लुईस यांचे सत्र. प्रकरण दोन. समस्या काय आहे? मनात डोकावून बघणं सुरक्षित असतं. माझे शरीर काम करत नाही. ते दुखतं, रक्त येतं, चमका येतात, कळा येतात, पेळल्यासारखं होतं, तडाखा बसल्यासारखं वाटतं, गळून गेल्यासारखं वाटतं, आग होते, म्हातारा झाल्यासारखं वाटतं, दिसत नाही, ऐकू येत नाही, निरर्थक वाटतंय इत्यादी इत्यादी इत्यादी. शिवाय तुम्ही जे काही समस्या निर्माण केल्यात ते सगळं मी ऐकलं आहे. नातेसंबंध बिघडलेत, ते बुजून गेलेत, संपल्यातच जमा आहेत, हक्क गाजवतात, मला आधार देत नाहीत, नेहमी माझ्यावर टीका करतात, प्रेम करतात, प्रेम करत नाही, मला कधी स्वतंत्र होऊ देत नाहीत, मलाच नेहमी दोषी देतात दोष देतात, माझी पर्वा करत नाही, मला डावलतात, माझे ऐकत नाहीत इत्यादी इत्यादी इत्यादी. शिवाय आणखीन जे काही असेल ते सगळं सगळे मी ऐकलं आहे. पैशांची विवंचना, पैसे संपलेत, नाहीतच, कधीच पुरेसे नव्हते, पैसे कधी हातात पडलेच नाहीत, आले तसे गेले, उधारी थकलीय, पैसे बोटातून निसटून जातात इत्यादी इत्यादी. शिवाय आणखीन जे काही असेल ते सगळे मी ऐकले आहे. आयुष्याचं काही खरं नाही, माझ्या मनासारखं कधीच होत नाही, माझ्यामुळे कुणाला आनंद होत नाही, मला काय करावं तेच समजत नाही, माझ्यासाठी कुणाला वेळ नाही, माझ्या गरजा आणि माझ्या अपेक्षा नेहमी डावलल्या जातात, हे सगळं मी फक्त त्यांच्या सुखासाठी करतोय, मी खर खुरटून गेलोय, माझ्या इच्छेची कुणालाच पर्वा नाही, माझ्यात काहीच गुण नाहीत, कोणतंही काम धडपणे करता येत नाही, मी फक्त चालढकल करतो, माझ्यासाठी कोणी काहीही करत नाही इत्यादी इत्यादी इत्यादी. शिवाय आणखीन जे काही असेल ते सगळं मी ऐकले आहे. मी पेशंटना जेव्हा त्यांच्या आयुष्याबद्दल विचारतो तेव्हा मला अशी उत्तरं ऐकायला मिळतात किंवा यांच्यासारखी मिळतीजुळती असतात. त्यांची समस्या काय आहे हे त्यांना माहीत आहे अशी ज्यांची समजूत असते. पण या तक्रारी म्हणजे आपल्या नकारात्मक मालिकेचा बाह्यपरिणाम आहे हे मला माहीत असतं. त्या आतल्या नकारात्मक विचारांच्या खाली आणखीन खोलावर आणखीन एक मूलभूत विचारांची मालिका लपलेली असते. तेच तर सगळ्या बाह्य बाह्यपरिणामांचे मूळ आहे.
मग मी त्यांना काही प्रश्न विचारतो आणि पेशंटची उत्तरे ऐकतो. ते प्रश्न असे असतात. तुमच्या आयुष्यात काय चाललंय? तुमची तब्येत कशी आहे? तुम्ही नोकरी धंदा काय करतात? तुमचं काम तुम्हाला आवडतं का? तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे? तुमचं लैंगिक जीवन कसं आहे? तुमच्या लहानपणीचं जरा थोडं थोडक्यात सांगा. मी त्यांच्या हालचाली पाहतो, पण मुख्य म्हणजे ते काय म्हणतात ते ऐकतो. विचार आणि शब्द आपला भविष्यकाळ घडवत असतात. त्यांचं बोलणं ऐकत असताना त्यांच्या समस्या का निर्माण होतात ते माझ्या लक्षात येतं. बाहेर पडणे. शब्द हे आतल्या विचारांचे दिशादर्शक असते. कधी कधी ते सांगत असलेले अनुभव आणि बोलत असलेले शब्द यांचा ताळमेळ बसत नाही. तेव्हा एक तर त्यांना नीट सांगता येत नसावे किंवा ते माझ्याशी खोटं बोलत आहेत हे लक्षात येतं. या दोन्ही गोष्टी सुरुवात करण्यासाठी चांगल्या असतात. सराव जो मी करायलाच हवा होता. मी मग मी त्यांना एक पॅड आणि पेन देतो आणि खाली दिलेले अर्धे वाक्य पूर्ण करायला सांगतो. मी हे करायलाच हवं होतं डॅश डॅश डॅश. मी त्यांना हे वाक्य पाच सहा प्रकारे पूर्ण करायला सांगतो. काही जणांना कोठून सुरुवात करायची तेच समजत नाही आणि काही जणांना कुठे शेवट करावा तेच कळत नाही. मग मी त्यांना एकेक वाक्य वाचायला सांगतो. मला ते करायला हवं होतं. प्रत्येक वाक्य वाचल्यानंतर मी त्यांना एकच प्रश्न विचारतो, का? उत्तरं फार मजेशीर असतं आणि रहस्य उलगडणारी असतात. कारण मला आईनं सांगितलं म्हणून. कारण मी नकार देऊ शकलो नाही म्हणून. कारण मला श्रेष्ठ व्हायचं होतं म्हणून. सगळेच तसं करतात म्हणून. कारण मी आळशी आहे म्हणून. मी बुटका आहे म्हणून. उंच आहे म्हणून. सडपातळ आहे म्हणून. लठ्ठ आहे म्हणून. मूर्ख आहे म्हणून. खूप किळसवाणा आहे म्हणून. तेवढी लायकी नव्हती म्हणून. ते त्यांच्या समजुतीमध्ये आणि त्यांच्या तथाकथित मर्यादेमध्ये अडकलेले असतात. मी त्यांच्या उत्तरावर कोणतेही भाष्य करत नाही. त्यांचं वाचणं संपल्यावर मग मी करायला हवं होतं यावरच बोलायला सुरुवात करतो. काय आहे हे करायला हवं? हे शब्द आहे ना, फार नुकसान करणारे शब्द आहेत. प्रत्येक वेळेस आपण तो ते वापरतो तेव्हा त्याचा खरा अर्थ असतो चूक. आपण एक तर चूक असतो किंवा चुकीचे होतो किंवा चूक होणार आहेत. इतक्या चुका आपल्या आयुष्यात असण्याची काहीच गरज नाही.
आपल्याला निवडीचं स्वातंत्र्य असायला हवं. करणे हा शब्दच कायमचा काढून टाकायला हवा. त्याऐवजी शिकणे हा शब्द वापरायला हवा. करण्यामुळे आपल्याला निवड करता येते आणि आपण कधी चूक होऊ शकत नाही. नंतर मी त्यांना पुन्हा एकेक वाक्य वाचायला सांगतो, पण हळूहळू, आणि ते असं वाचायला सांग सांगते, मला ते खरंच करायचे असते तर करू शकलो असतो. यामुळे या विषयावर एकदम वेगळा प्रकाश पडतो. त्यांचं वाचणं झाल्यानंतर मी त्यांना हळुवारपणे विचारतो, मग का केलं नाही? यावेळेस उत्तरं वेगळी येतात. माझीच इच्छा नव्हती, मला भीती वाटत होती, कसं करायचं माहीत नव्हतं, कारण मी एवढा चांगला नव्हतो आणि असेच काही. त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांना जे करावं लागत होतं याबद्दल त्याबद्दल ते स्वतःला वर्षानुवर्षं दोष देत असल्याचं आमच्या लक्षात येतं किंवा त्यांची स्वतःची ती इच्छा नसताना नाही केलं म्हणून स्वतःला दोष देत असल्याचं लक्षात येतं. कोणीतरी दुसराच त्यांना सांगतो हे करायलाच हवं म्हणून आणि त्यांना जेव्हा याची जाणीव होते तेव्हा त्यांच्या मनावरचे दडपण दूर होते. आईवडिलांनी सांगितलं म्हणून डॉक्टर किंवा शिक्षक झालेल्या लोकांकडे बघा. त्यांना ते आधीपासूनच आवडलेलं नसतं. तू त्या यांच्यासारखा हुशार हो किंवा त्यांच्यासारखा पैसा मिळव, तसं करायला हवं होतंस तू, असं जेव्हा तुम्हाला सांगतात तेव्हा ते किती कमीपणाचं वाटत असतं तुम्हाला. करायलाच हवंच्या यादीमध्ये अशा किती गोष्टी तुम्हाला खोडता येतील आणि तुमच्या मनावरचं दडपण कमी करता येईल. करायलाच हवांची यादी सांगून सांगेपर्यंत संपेपर्यंत पेशंट आपल्या आयुष्याकडे नव्याने बघायला लागलेला असतात. ज्या गोष्टी आपण केल्या किंवा करायला नको होत्या त्या दुसऱ्यांना बरं वाटावं म्हणून केल्या होत्या हे त्यांच्या लक्षात येतं. बऱ्याच वेळा त्यांना भीती वाटत असते किंवा आपल्यालाच काही कमी आहे असे वाटत असते. समस्या आता दुसऱ्यांकडे साकारलेली असते. त्यांच्या मनावरचं दडपण मी दूर केलेलं असतं. मग मी माझ्या जीवनाचं तत्त्वज्ञान त्यांना सांगते. आयुष्य फार साधं असतं. आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळतं. आपण जो विचार निवडू किंवा जी समजूत गृहीत धरू त्याला परमेश्वर पाठिंबा देतो. लहानपणी आपल्या भोवताली असलेल्या लोकांच्या प्रतिक्रिया बघून आणि त्यांच्या वागण्यावरून आपण स्वतःविषयी आणि आयुष्याविषयी शिकत असतो. हाच समज आपल्या मोठेपणी पुन्हा पुन्हा निर्माण करत असतो.
पण या तर केवळ विचारांच्या मालिका असतात. आणि तुम्हाला तर मी सांगितलंय की सगळी शक्ती वर्तमान काळात साठवलेली असते. याच क्षणापासून आपण बदल करू शकतो. स्वतःवर प्रेम करणे. मग मी त्यांना सांगते, तुमच्या समस्या कोणत्याही असो, मी फक्त एकच गोष्टीवर काम करते, ते म्हणजे स्वतःवर प्रेम करा. प्रेम हा एक आश्चर्यकारक उपाय आहे. स्वतःवर प्रेम केल्याने आपल्या आयुष्यात चमत्कार घडतात. मी गर्व, अहंकार वगैरे करायला सांगत नाही. ते काही प्रेम नाही. ती फक्त भीती असते. मी स्वतःबद्दल प्रचंड आदर बाळगणे आणि स्वतःचे शरीर आणि मन यांच्या चमत्काराबद्दल आपण त्यांचे ऋणी असायला हवे हवं. प्रेम हा असा रसास्वाद आहे, हृदयातून ओसंडून बाहेर वाहतंय. प्रेम कोणत्याही दिशेने वाहू लागतं. माझं तर जीवनावर प्रेम आहे, शरीरावर आणि ते कसं काम करते त्यावर आहे. जिवंत असण्यावर प्रेम आहे, प्राणी पक्ष्यांवर आहे, जे सौंदर्य दिसतं त्याच्यावर प्रेम आहे, वनस्पतीवर आहे, इतरांवर आहे, या जगावर ते जसं चालत चालतं त्यावर आहे, मनावर आहे. यामध्ये तुम्ही आणखीन किती भर घालू शकता? आता आपण कोणत्या पद्धतीने प्रेम करत नाही ते पाहू. आपण स्वतःवर अखंडपणे चिडतो आणि टीका करतो. अयोग्य आहार, दारू, अंमली पदार्थ खाऊन आपण शरीरावर अन्याय करतो. आपण करण्याला करण्यालायक नाही आहोत अशी समजूत घेऊन करून घेतो. आपण आपल्या कामाचा योग्य मोबदला मागायलासुद्धा घाबरतो. शरीरामध्ये आपण स्वतःच आजार निर्माण करतो. आपल्या फायद्याच्या गोष्टीमध्ये सुद्धा चालढकल करतो. आपण गोंधळ आणि पसाऱ्यामध्ये जगतो. आपण उपकार आणि ओझ्याखाली जगतो. आपल्याला धोका देणाऱ्या माणसांना आपण आकर्षित करतो. याशिवाय आणखीन तुम्ही काय करता? आपल्याला आपल्यातल्या चांगल्या गुणांची आपण कदर केली नाही याचा अर्थ आपण आपल्यावर प्रेम करत नाही. मला आठवतं, माझ्या एका पेशंटला चष्मा होता. त्यांच्या मा मनातील बालपणीची एक भीती मी दूर केली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या लक्षात आलं की आपल्याला कॉन्टॅक्ट लेन्सचा त्रास होतोय. तिनं ते काढून टाकलं. मग तिच्या लक्षात आलं की आपल्याला लेन्सशिवायच चांगले दिसत दिसते आहे. आणि दिवसभर ती हेच म्हणायला लागली की माझा विश्वासच बसत नाही, माझा तर विश्वासच बसत नाही. ज्याच्या दुसऱ्याच दिवशी तिला पुन्हा कॉन्टॅक्ट लेन्स घालावे लागले. आणि आपल्याला अंतर्मनाला विनोद समजत नाही.
आपली दृष्टी चांगली झाली यावर तिचा विश्वास बसत नव्हता. आपली लायकी आपण ओळखत नाही हे सुद्धा स्वतःवर प्रेम नसण्यासारखं लक्षण आहे. माझा एक मित्र चांगला कलाकार होता. काही पैसेवाल्या लोकांनी त्याला त्यांच्या घरातल्या भिंतीवर काही चित्रे काढायला सांगितले. त्याने त्याचे जे पैसे सांगितले ते त्याला रोजच्या खर्चालासुद्धा पुरले नव्हते. याने जास्त मागितले असते तर त्यांनी सहज दिले असते, पण याचा स्वतःवर विश्वासच नव्हता. आणखी काही उदाहरणे बघू. माझा पार्टनर थकलेला आणि चिडलेला दिसतो. माझेच काहीतरी चुकलेले दिसते. त्याने एक वेळा एक दोन वेळा मला बाहेर नेले. मग त्याने साधा फोनही केला नाही. माझंच काहीतरी चुकलेलं दिसतं. आमचा घटस्फोट झाला म्हणजे मीच नालायक आहे. पगार वाढावा म्हणून सांगायलासुद्धा घाबरतो मी. माझं शरीर त्या अमक्या नटासारखं नाही. मला फार वाईट वाटतं. माझा धंदा वाढत नाही. माझ्यातला काहीतरी कमी आहे. माझ्यातच काहीतरी कमी आहे. मला निर्णय घेता येत नाही, कारण तो कधीच बरोबर नसतो. लहान मूल परिपूर्ण असतं. तुम्ही अगदी लहान बाळ होता तेव्हा किती परिपूर्ण होता? परिपूर्ण असण्यासाठी बाळाला काही करावे लागत नाही, कारण ते आधीच परिपूर्ण असतात आणि त्यांना ते माहीत असतं. त्यांना माहीत असतं की आपण सर्वांच्या केंद्रस्थानी आहोत. जे हवं ते मागायला ते घाबरत नाही. आपल्या भावना ते मोकळेपणानं प्रकट करतात. त्याला राग केव्हा येतो हे तुम्हालाच काय तुमच्या शेजाऱ्यालाही समजत समजतं. ते खुशीत केव्हा असतं ते सुद्धा तुम्हाला समजतं, कारण त्यांचं हसणं सारं घर उजळून टाकतं. प्रेमाने ते ओथंबलेले असतात. बाळावर कुणी प्रेम केलं नाही तर ते जगणार नाही. आपण मोठे झाल्यावर प्रेमाशिवाय जगायला शिकतो, पण बाळाला ते शक्यच होणार नाही. बाळाचं स्वतःवरच्या शरीरावर प्रेम असतं. त्यांचा चेहरासुद्धा त्यांना आवडतो. त्यांच्यात प्रचंड धाडस असतं. तुम्ही तसे आहात. आपण सगळे तसे आहोत किंवा होतो. मग आपण मोठ्या माणसाचं ऐकायला लागतो आणि स्वतःच्या उत्कृष्टतेवरचा विश्वास गमावतो. पेशंट जेव्हा स्वतःबद्दल वाईट बोलायला लागतात आणि त्यांच्यावर कसं कोणी प्रेम करत नाही हे सांगायला लागतात, तेव्हा मी त्यां त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवत नाही. स्वतःवर प्रेम कसं करायचं हेच तर मी शिकवते. आरशाचा प्रयोग.
मग मी त्यांना एक लहानसा आरसा उचलायला सांगते आणि स्वतःच्या डोळ्यांत बघून स्वतःचं नाव घेऊन म्हणायला सांगते, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि तू जसा आहेस तसा मला आवडतोस. खूप जणांना ते करायला अवघड जातं. शांत राहणं फार कमी. काही जण तर रडतात आणि त्यांच्या डोळ्यांत पाणी येतं. काही जण स्वतःला नावं ठेवतात तर काही जण मला हे जमत नाही म्हणून सांगतात. एक जण तर आरसा फेकून देऊन पळून गेला. आरशामध्ये बघण्याची हिंमत यायला त्याला खूप महिने लागले. आपण कितीतरी वर्षांपासून आरशात बघत स्वतःला दोष देत आलोय. मी सुद्धा स्वतःचा चेहरा वेडावाकडा करत स्वतःला स्वीकारण्याचा प्रयत्न केला होता हे आठवताना मला खूप हसू येतं. मला माझ्या नजरेला नजर देण्याची सुद्धा भीती वाटत होती. या साध्या प्रयोगातून मला बरंच काही करता येतं. त्यानंतर एक तसा एक तासातच पेशंट आत दडलेल्या समस्या सांगायला लागतात. समस्या वारंवार हाताळण्याचा प्रयत्न केला तर तो सोडवायला कितीही वेळ दिला तरी पुरणार नाही आणि त्यावर उपाय सापडला असे वाटेपर्यंतच समस्या पुन्हा समोर उभी राहतात. समस्या ही खरी समस्या नाहीच. तिला स्वतःच्या चेहऱ्याबद्दल नको इतकी काळजी होते. विशेषतः दातांबद्दल. एका दंतवैद्याकडून दुसऱ्याकडे ती फिरत राहिली आणि त्यांनी पहिल्यापेक्षा तिचे दात जास्तच खराब केले. मग ती नाक दुरुस्त करण्याच्या मागे लागली आणि डॉक्टरांनी तिचं नाक आणखीनच खराब करून टाकलं. तिला आपला चेहरा सुंदर नाही असे वाटत होते आणि सर्व डॉक्टरांनी सुद्धा तिला साथ देत होते. सौंदर्य ही तिची समस्या नव्हती. आपल्यात काहीतरी कमीपणा आहे असं तिला वाटत होतं. आणखीन एक पेशंट, तिच्या तोंडाचा आणि श्वासाचा घाण वास यायचा. तिच्या जवळपास जणांसुद्धा फार कठीण जा जाणंसुद्धा फार कठीण होतं. ती चर्चमध्ये मिनिस्टर होणार होती आणि बाकी सगळं व्यक्तिमत्व तिचं अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक होतं. पण तिच्या मनात क्रोध आणि ईर्ष्या होती आणि या भावनांचा उद्रेक अधूनमधून उठायचा. शिवाय आपली जगात दुसरं कोणीच कोणीतरी आपली जागा दुसरं दुसरी कोणीतरी घेईल की काय अशी सतत भीती वाटायची. तिचे आतले विचार श्वासाच्या रूपाने बाहेर पडत होते. ती कुणाच्या प्रेम जवळ प्रेमानं गेली तरी ते नकोसे वाटायचे. तिला कुणाकडूनही धोका नव्हता, स्वतःकडूनच होता. आणखीन एक उदाहरण. त्याच्या आईने त्याला माझ्याकडे आणलं तेव्हा तो पंधरा वर्षांचा होता आणि त्याला हॉकीज हॉकी हॉजकिन नावाचा कॅन्सर झाला होता. त्याची आई तर दुःखाने अक्षरशः वेडीपिशी झाली होती आणि कधीकधी तिला आवरणं मुश्कील व्हायचं. पण मुलगा फार हुशार होता. त्याला जगायचं होतं. मी सांगेन ते करायला तो तयार होता. आपले विचार आणि बोलणंसुद्धा तो बदलायला तयार होता. त्याचा सावत्र बाप घरात नेहमी भांडणं करायचा. त्याच्या घरात कधीच शांतता नव्हती. त्याला अभिनेता होण्याची मनापासून इच्छा होती. प्रसिद्धी आणि पैसा त्याच्यापासून कोसो दूर होता. मी प्रसिद्ध झालो तरच लोकांना आवडेल असा त्याचा समज होता. मी त्याला स्वतःवर प्रेम करायला शिकवलं आणि आहे तसं स्वतःला स्वीकारायला शिकवलं आणि तो बरा झाला. तो आता मोठा झालाय आणि उत्तम नट झालाय. स्वतःवर प्रेम करायचा आनंद त्याने अनुभवल्यामुळे त्याला त्याच त्याच तऱ्हेची कामे मिळू लागली. स्थूलपणा ही अशीच एक समस्या आहे की ती खरी समस्या नसतानाही वजन कमी करण्यासाठी आपण उगाचच शक्ती वाया घालवतो. अंगावरची चरबी कमी करण्यासाठी काही जण वर्षानुवर्षे प्रयत्न करतात, पण ती काही कमी होत नाही. त्यांच्या आयुष्यात काहीही झालं की त्याचा दोष स्थूलपणाला देतात. वाढलेलं वजन हे आत लपलेल्या समस्यांचा परिणाम आहे. माझ्या मते भीती आणि संरक्षणाची गरज यामुळे वजन वाढते. आपण जेव्हा घाबरलेले असतो किंवा असुरक्षित वाटत असते तेव्हा सुरक्षेचा एक उपाय म्हणून वजन वाढवून घेतो. भीती किंवा असुरक्षितता घालवण्यासाठी आपण नकळत जास्त प्रमाणात खातो. वजन केव्हा वाढत जाते ते कळत नाही. वीस वीस वर्षे प्रयत्न करूनही वजन कमी होत नाही, कारण खऱ्या समस्येकडे आपण लक्षच देत नाही. म्हणून मी वजन किंवा आहार याकडे लक्षच देत नाही, कारण आहारावर नियंत्रण ठेवून काही फायदा होत नाही. जिथे एकच आहार काम करतो तो म्हणजे मानसिक आहारावर. नकारात्मक विचारांवर नियंत्रण. म्हणून मी पेशंटना सांगतो, हा विषय आपण जरा बाजूला ठेवू आणि जरा दुसऱ्या विषयावर बोलू. मग ते मला सांगतात, ते लठ्ठ असल्यामुळे संभोग नीट करता येत नाही. मग मी त्यांना सांगतो की तुम्ही लठ्ठ आहात कारण तुमचा तुमचं तुमच्यावर प्रेम नाही. तुम्ही जेव्हा स्वतःवर प्रेम कराल, स्वतःला पसंत कराल तेव्हा तुमचे वजन पहा कसे कमी होते ते. जीवनशैली बदलायला सांगते व ते किती सोपे आहे ते सांगते तेव्हा बऱ्याच पेशंटना माझा राग येतो. त्यांना वाटतं मी त्यांचं नीट ऐकूनच घेतलं नाही. एक बाई तर माझ्यावर चिडली. म्हणाली, मी इथे माझ्या प्रबंधाबद्दल चर्चा करायला आले आहे, स्वतःवर प्रेम कसं करायचं ते शिकायला नाही. पण मला तिचा प्रॉब्लेम स्पष्ट दिसत होता. ती स्वतःचा इतका तिरस्कार करत होती की त्याचे परिणाम तिच्या आयुष्यातल्या सगळ्याच भागांवर पडलेले दिसत होते. अगदी तिने लिहिलेल्या प्रबंधावर सुद्धा. स्वतःला लायक न समजल्यामुळे तिला कशातच यश मिळत नव्हतं. तिला माझं बोलणंच ऐकू येत नव्हतं. रडत रडत ती निघून गेली. एक वर्षाने पुन्हा माझ्याकडे आली, तोच प्रॉब्लेम घेऊन, पण त्यासोबत आणखीन वर बरेच प्रॉब्लेम घेऊन.
काही माणसं एकदम तयार होत नाहीत. त्यांना निर्णय घेता येत नाही. योग्य वेळ, योग्य ठिकाण, योग्य प्रसंग आल्याशिवाय आपण त्या आपल्या आपल्यामध्ये बदल करायला तयार होत नाही. मलासुद्धा माझ्यात बदल करायला चाळीस वर्षे वाट बघावी लागली. खरी समस्या. तर अखेर माझ्यासमोर बसलेला पेशंट त्या निरुपद्रवी लहानशा आरशात बघतो आणि अस्वस्थ होतो. मग मी हसून म्हणते, आपण आता आपण खऱ्या समस्यांकडे बघत आहोत. आता आपल्याला तुमच्या मार्गातला अडथळा दूर करता येईल. मग मी स्वतःवरच्या प्रेमाबद्दल बोलते. स्वतःवर कधीही टीका करायची नाही म्हणजे स्वतःवर प्रेम करणे याबद्दल सांगते. मग मी त्यांना विचारते, तुम्ही कधी स्वतःवर टीका करता की नाही? त्यांचा चेहरा नीट न्याहाळता त्यांची प्रक्रिया बरंच काही सांगून जाते. प्रतिक्रिया बरंच काही सांगून जाते. अर्थातच ते अर्थातच करते. नेहमीच. फार वेळा नाही. टीका नाही केली तर मी सुधारणार कशी? कोण करत नाही? मग मी सांगते, आपण इतरांबद्दल नाही, फक्त तुमच्या तुझ्याबद्दल बोलतोय. का तुम्ही स्वतःवर टीका करतात? काय झालंय तुम्हाला? ते सांगत असताना मी यादी करते, ती त्यांच्या करायलाच हवे च्या यादीशी जुळते. त्यांना असं वाटतं की मी फार उंच आहे, मी फार बुटकी आहे, जाड आहे, सडपातळ आहे, म्हातारा आहे, अजून लहान आहे, फार कुरूप आहे. अगदी सुंदर असलेली हीच असले तरी हीच तक्रार असते. फार घाई करते, फार उशीर होतो, फार आळशी आहे म्हणून इत्यादी इत्यादी इत्यादी. त्यातला फार हा शब्द लक्षात घ्या. मग मी त्यांना एका वाक्यात सांगायला सांगते. तेव्हा ते म्हणतात, माझ्यात काहीतरी कमी आहे. अखेर आपल्याला मूळ मुद्दा सापडला. ते स्वतःवर टीका करतात कारण आपल्यात काहीतरी कमी आहे यावर विश्वास ठेवायला ते शिकतात. पेशंटना मूळ मुद्दा सापडला की फार आश्चर्य वाटतं. आता आपल्याला त्यांच्या बाह्य परिणामांकडे म्हणजे नातेसंबंध, पैसा आदीकडे लक्ष द्यायची गरज नाही. आपलं सगळं लक्ष आपण एकाच गोष्टीवर केंद्रित करायला हवं, ते म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. इथे आपण प्रकरण दोन संपुष्टात आले. ऐकण्याबद्दल धन्यवाद.